नमस्कार. उन्हाळा सुरू झाला की त्वचेच्या वेगवेगळ्या समस्या डोकं वर काढतात. कडक उन्हामुळे त्वचा कोरडी, निस्तेज होऊ शकते. सूर्याच्या ज्या अल्ट्राव्हायोलेट रेज असतात त्यामुळे त्वचेचं नुकसान होण्याची शक्यता वाढते. अशा परिस्थितीत त्वचेची योग्य काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओत आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आणि आधुनिक विज्ञानाचा संशोधनांचा आधार घेऊन उन्हाळ्यात आपल्या त्वचेची काळजी कशी घेता येईल याविषयीची शास्त्रीय माहिती पाहणार आहोत. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही जे कौतुक करताय, जो पाठिंबा आपल्या चॅनलला देता आहात, त्यामुळेच आपण इतक्या कमी वेळात चार लाख सबस्क्रायबर्सचा महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. तुम्हा सर्वांच्या शुभेच्छा अशाच कायम राहोत ही प्रार्थना. ही जी आरोग्य यात्रा आहे यामध्ये असेच नवीन टप्पे आपण सगळे मिळून पार करू अशी मला खात्री वाटते. उन्हाळ्यात त्वचेवर काय परिणाम होतात हे आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून आधी समजावून घेऊयात. आयुर्वेदानुसार उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता वाढते आणि कोरडेपणा वाढतो, कारण या काळात शरीरातला पित्तदोष वाढत असतो आणि वातदोष वाढत असतो, कफदोष म्हणजे सौम्यता कमी होत असते. आयुर्वेदात तीन प्रकारचे दोष आहेत किंवा प्रकृती आहेत त्यानुसार. वात प्रकृतीची त्वचा असते ती पातळ आणि कोरडी असते. पित्त प्रकृतीची त्वचा ऑइली असते, सेन्सिटिव्ह असते, त्यांना पिंपल्स होऊ शकतात. आणि कफ प्रकृतीची त्वचा थोडी जाडसर असते किंवा ओलसर असते. उन्हाळ्यात वात आणि पित्त प्रकृतीच्या लोकांना त्वचेच्या ज्या समस्या आहेत त्यांचा जास्त सामना करावा लागतो. शिवाय प्रकृती कोणतीही असली तरी निसर्गातले जे बदल आहेत त्याचा परिणाम आपल्या शरीरावर अगदी अपरिहार्यपणे होतो आणि त्याचं प्रतिबिंब उमटतं आपल्या त्वचेवर. आधुनिक विज्ञानानुसार उन्हाळ्यात सूर्याचे जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत त्यामुळे त्वचेवर अनेक दुष्परिणाम होतात. पहिलं म्हणजे त्वचेचं डिहायड्रेशन होतं. उच्च तापमानामुळे त्वचेतील पाण्याची मात्रा आहे ती कमी होते, त्यामुळे त्वचा कोरडी आणि निस्तेज होऊ शकते. एका डर्मॅटॉलॉजी जर्नलमधल्या संशोधनानुसार उन्हाळ्यात त्वचेतील पाण्याची मात्रा तीस टक्क्यापर्यंत कमी होते. दुसरा दुष्परिणाम होतो अल्ट्राव्हायोलेट रेजचा, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. कारण ही जी किरणं आहेत अल्ट्राव्हायोलेट ए आणि अल्ट्राव्हायोलेट बी यामुळे त्वचेमध्ये फ्री रॅडिकल्स निर्माण होतात, ज्यामुळे कोलॅजेन आणि इलॅस्टिन हे जे फायबर्स आहेत त्यांचं नुकसान होतं. त्यामुळे त्वचेची लवचिकता कमी होते आणि फाईन लाईन्स किंवा सुरकुत्या येण्याची प्रक्रिया वेगानं होऊ शकते. तिसरा परिणाम आहे मेलानिन प्रोडक्शन. सूर्यकिरणांमुळे त्वचेतल्या मेलनोसाइट्स नावाच्या ज्या पेशी आहेत त्या जास्त मेलानिन तयार करतात, म्हणजे रंगद्रव्य, ज्यामुळे त्वचा काळवंडते, काळे डाग पडतात किंवा अनइवन टोन दिसायला लागतो.
याचा चौथा परिणाम म्हणजे सनबर्न. अतिप्रमाणात अल्ट्राव्हायोलेट बी किरण जर त्वचेवर पडले तर त्यामुळे त्वचेला इन्फ्लमेशन किंवा सूज येते, लालसरपणा येतो आणि खूप जास्त सनबर्न झाले तर काही आजार सुद्धा होऊ शकतात. हे झाले सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट रेजमुळे त्वचेवर होणारे दुष्परिणाम. आता यासाठीचे उपाय काय? तर आयुर्वेदानुसार या ऋतूमध्ये सर्वाधिक आवश्यक असलेला उपक्रम म्हणजे तर्पण. म्हणजे काय, तर एखाद्या झाडाला आपण पाणी दिलं की ते झाड तरतरीत होतं ना, तो गुण म्हणजे तर्पण. आयुर्वेदामध्ये आहाराचे किंवा कुठल्याही द्रव्याचे गुण सांगताना फार सूक्ष्म विचार केलेला असतो. तर असे तर्पण करणारे घटक कोणते, म्हणजे तृप्ती आणणारे, तर याविषयी आपण एक सविस्तर व्हिडिओ पाहिलेला आहे. यामध्ये आपण पाच भारतीय आणि Ayurvedic कोल्ड्रिंक्स पाहिले आहेत. सत्तूचं सरबत, बडीशोप सरबत, धने पानक, कैरी पानक, नाचणीचं आंबील, ही जी पाचही कोल्ड्रिंक्स किंवा पेय आहेत ती उन्हाळ्यासाठी फार आयडियल आहेत. हा, या सगळ्या पेयांसाठी सद्य तृप्तिकर असा शब्द वापरलाय, म्हणजे इन्स्टंटली तृप्ती करणारे, इन्स्टंटली एनर्जी देणारे. या सगळ्यांचा फायदा पूर्ण शरीराला होतो, तसाच त्वचेला अगदी प्रकर्षानं होतो. जेव्हा शरीरात कोरडेपणा किंवा उष्णता वाढते तेव्हा त्वचेवर त्याचं रिफ्लेक्शन खूप लवकर दिसतं. म्हणजे त्वचा कोरडी होणं, निस्तेज होणं, त्वचेवर आग होणं, खाज येणं अशा तक्रारी वाढतात. अशा वेळी या पाचही कोल्ड्रिंक्स आहेत त्यांचा खूप छान फायदा होतो. त्याचबरोबर या ऋतूमध्ये येणारी जी सगळी फळं आहेत ती निसर्गानं तर्पण करण्यासाठीच निर्माण केलेली आहेत. जणू फार मोठा जादूगार वैद्य आहे निसर्ग. बघा ना, उन्हाळ्यात आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं आणि याच काळात इतकी रसदार फळं निसर्ग आपल्याला बहाल करतो. किती कमाल आहे बघा. खरबूज, कलिंगड, आंबा, द्राक्ष, डाळिंब, मोसंबी अशी एकाहून एक रसदार फळं या सीझनला येतात आणि या सगळ्यांचा योग्य वापर आहारात केला तर तर्पण हा गुण आहे किंवा फायदा आहे तो त्वचेला आपोआप मिळतो. या काळात पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची किंवा विशेषतः तरुणांची त्वचा खूप ऑइली होते आणि प्रौढ व्यक्तींची किंवा वात प्रकृतीची त्वचा आहे ती जास्त कोरडी होऊ शकते. आता ज्यांची त्वचा जास्त ऑइली होते त्यांनी आवर्जून आठवड्यातून एकदा तरी उटणं लावून, पूर्ण शरीराला उटणं लावून आंघोळ करावी. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा फेस पॅक वापरावा. त्वचा खूप टॅन होत असेल तर आठवड्यातून एकदा सौम्य स्क्रब करावं, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल आहे ते निघून जातं. त्वचेचा डेड लेअर असतो तो कमी होतो आणि त्वचेचा ग्लो पुन्हा यायला मदत होते. आता दुसरं, ज्यांची वात प्रकृती आहे किंवा ज्यांच्यामध्ये आधीच त्वचा खूप कोरडी आहे आणि या काळातल्या उष्णतेमुळे त्वचा जास्त कोरडी होण्याची शक्यता असते, त्यामुळे काय होतं तर हातापायांच्या त्वचेला भेगा पडणं किंवा चेहरा ओढल्यासारखा दिसणं अशा तक्रारी होतात. अशी ज्यांची त्वचा आहे खूप रुक्ष आहे त्यांनी या काळात कोरफड, ज्येष्ठमध अशा औषधांचा वापर करावा, ज्यामुळे त्वचेला हायड्रेशन किंवा पोषण मिळेल.
अशा दोन्ही त्वचांसाठी किंवा सर्वांसाठी उन्हाळ्यात थंडावा देणाऱ्या, रक्तशुद्धी करणाऱ्या, सूज किंवा जळजळ कमी करणाऱ्या वनस्पती खूप उपयुक्त ठरतात. यामध्ये मंजिष्ठा, लोध्र, कडुनिंब, हळद, ज्येष्ठमध अशा वनस्पती हव्यात. या वनस्पती त्वचेला आतून आणि बाहेरून दोन्ही प्रकारे पोषण देतात. त्यातली पहिली वनस्पती आहे लोध्र. ही वनस्पती त्वचेतली सूज, पिंपल्स, चिकटपणा कमी करते, त्वचेला शुद्ध करण्यासाठी आणि टोनिंग करण्यासाठी उपयोगी आहे, कारण ही तुरट चवीची औषधी आहे. त्यामुळे त्वचेचा संकोच होतो, त्यामुळे एक्स्ट्रा ऑइल कमी होतं, खूप घाम येत असेल तर तो कमी होतो आणि त्वचेचं टोनिंग व्हायला मदत होते. दुसरी औषधी आहे मंजिष्ठा. ही अत्यंत प्रभावी रक्तशुद्धी करणारी औषधी आहे, जी त्वचेला आतून स्वच्छ करते आणि पिंपल्स, पुरळ किंवा डाग कमी करते. यामुळे काळपटपणा कमी होतो, वांग कमी होतात आणि ही त्वचेवर अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. आणखी एक साधा सोपा इन्ग्रेडियंट म्हणजे मुलतानी माती. बायोमेडिकल रिसर्च इंटरनॅशनल जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार मुलतानी मातीमध्ये सिलिका, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम असे मिनरल्स असतात. ते त्वचेतलं एक्स्ट्रा ऑइल शोषून घेतात आणि त्वचेला एक छान फ्रेश लुक देतात. तसंच चंदन आहे, हे सर्वांना माहिती आहे, सौंदर्यासाठी उपयुक्त वनस्पती आहे, थंड आहे, दाहशामक आहे. सूर्यप्रकाशामुळे येणारा जो दाह आहे, लालसरपणा आहे, जळजळ आहे, कमी करणार आहे चंदन. यामध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म आहेत, त्यामुळे पिंपल्स किंवा येणारे डाग यापासून त्वचेला संरक्षण मिळतं. चेहऱ्यावर जर सातत्यानं चंदन वापरलं तर त्वचा खूप छान, अगदी इव्हन आणि सॉफ्ट होते. पुढची वनस्पती आहे कोरफड. ही तर अगदी त्वचेची मैत्रीण आहे, कारण हिच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, ई आहे, अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत. ही त्वचेला हायड्रेशन देते, सूज कमी करते. ॲलोवेराचा जो शीतल गुण आहे तो त्वचेला एक फ्रेशनेस देतो आणि त्यामुळे उन्हात झालेल्या ज्या नुकसान आहे त्वचेचं त्याला खूप छान फायदा होतो. असंच आणखी एक औषध आहे कडुनिंब. उत्तम जंतुघ्न आहे. कडुनिंबाच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुण असतात. त्याच्या झाडाच्या सालीमध्ये सुद्धा हे गुण असतात, ज्यामुळे त्वचेवर होणारी खाज किंवा इन्फेक्शन्स आहेत ते कमी होतात. उन्हाळ्यात घामामुळे येणारं फंगल इन्फेक्शन कमी करण्यासाठी कडुनिंबाचा खूप छान फायदा होतो. असंच आणखी एक आपल्या घरात असणारी औषधी म्हणजे हळद. हिला आयुर्वेदात कांचनी म्हटलंय, म्हणजे सोनेरी तेज देणारी, सुवर्णाप्रमाणे वर्ण करणारी. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी फंगल, अँटी बॅक्टेरियल गुण आहेत, त्यामुळे पिंपल्स कमी होतात आणि त्वचा नितळ उजळ व्हायला मदत होते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. असंच ज्येष्ठमध खूप छान औषध आहे. हे मधुर चवीचं औषध आहे, त्वचेला एक सुदिंग इफेक्ट देणार. यामध्ये ग्लायसिरिझिन नावाचं जे केमिकल असतं ते त्वचेवरची सूज, लालसरपणा, खाज कमी करायला मदत करतं आणि त्वचेवरच्या कोरडेपणावर खूप ज्येष्ठमधाचा छान उपयोग होतो. या सगळ्या औषधांचं तुम्ही एक मिक्सचर करून एक छान फेस पॅक बनवू शकता. त्यासाठी ही सगळी औषधं शुद्ध स्वरूपात घ्यायला हवीत, उत्तम दर्जाची घ्यायला हवीत.
तुम्हाला जर घरी असा फेस पॅक बनवता येत असेल तर तुम्ही तो वापरा, किंवा आपला अर्हम फेस पॅक आहे हा सगळ्यांसाठी उपलब्ध आहेच, यात ही सगळी औषधं आहेत, आणखीही काही औषधं आहेत, त्यासाठी तुमच्याकडे हा नंबर आहेच, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. आणखीही स्किनसाठी काही उपयुक्त औषधं आहेत ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता या नंबरवर ऑर्डर करून. आपण सध्या ऑटोमेशन सुरू केलंय म्हणून जुन्या नंबरऐवजी तुम्ही याच नंबरवर संपर्क करा, ज्यामुळे तुम्हाला सहज आणि सोप्या रीतीने ऑर्डर देता येईल. रोज येणाऱ्या शेकडो ऑर्डर्स वेळेवर पूर्ण करण्यासाठी माझी टीम तयार आहे आणि ऑटोमेशनमुळे हे काम खूप स्पीडनं होत आहे. तुमचा या बाबतीचा फीडबॅक जो आहे तो आम्हाला नक्की कळवा. आता आधुनिक संशोधनानुसार आपण आता जी औषधं पाहिली किंवा फेस पॅकमध्ये जी औषधं आहेत म्हणजे ज्येष्ठमध, मुलतानी माती, संत्रा साल, कडुनिंब, लोध्र, मंजिष्ठा, चंदन या सगळ्या औषधांमध्ये कमी अधिक प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळे सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे होणारं नुकसान कमी होतं. आता बरेच जण मला प्रत्यक्ष किंवा सोशल मीडियावर सुद्धा सनस्क्रीन विषयी बरेचदा प्रश्न विचारत असतात. तुम्ही जर दिवसभर इंडोर असाल, घरात बसत असाल तर सनस्क्रीनची फारशी गरज नाही असं माझं वैयक्तिक मत आहे बरं का. पण बाहेर जाताना या सीझनमध्ये किंवा कडाक्याच्या उन्हामध्ये तुम्ही जात असाल तर मात्र योग्य सनस्क्रीन वापरायला काहीच हरकत नाही. आधुनिक सायन्सनुसार कमीत कमी एस पी एफ थर्टी असलेला ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन वापरणं या काळात आवश्यक आहे, ज्यामुळे अल्ट्राव्हायोलेट ए आणि अल्ट्राव्हायोलेट बी अशा दोन्ही किरणांपासून संरक्षण मिळतं. तर ही झाली स्किन केअर रुटीन. त्याचबरोबर खूप महत्वाचं आहे तुमची जीवनशैली सुद्धा. जीवनशैलीतले सुद्धा काही बदल खूप महत्वाचे आहेत ज्यामुळे त्वचा सुंदर राहील. जसं योगासन आहेत, प्राणायाम आहेत, विशेषतः शीतली, शीतकारी असे काही प्राणायाम आहेत ज्यामुळे पूर्ण शरीरातील उष्णता कमी होते आणि त्वचा पण खूप छान होते. त्याचबरोबर पुरेशी झोप हवी या काळात, त्यामुळे त्वचा हील होण्यासाठी, रिजनरेट होण्यासाठी वेळ मिळतो. पुरेशी झोप घेतल्याने त्वचेची पुनर्निर्मिती होते असं संशोधनात सिद्ध सुद्धा झालंय. झोपेच्या दरम्यान आपली त्वचेची दुरुस्ती आणि जी पुनर्निर्मिती आहे त्याची प्रक्रिया तब्बल तिप्पट वाढते. आणखी एक काळजी या काळात घ्यायची म्हणजे खूप कडाक्याच्या उन्हात जर तुम्ही दुपारच्या वेळेस बाहेर जात असाल तर स्कार्फ वापरणं, योग्य काळजी घेणं, पाणी व्यवस्थित पिणं, त्याचबरोबर स्क्रीन टाइम कमी ठेवा बरं का या काळात, कारण स्क्रीन मधले जे ब्लू लाईट आहेत ना त्यामुळे सुद्धा त्वचेला हानी होत असते. आता या उन्हाळ्याच्या काळात काही काही विशेष त्वचा समस्या होऊ शकतात, त्यासाठी आपण काय करू शकतो? पहिलं आहे सनबर्न. यासाठी तुम्ही ताजी कोरफड आणि चंदन यांचं मिश्रण लावू शकता किंवा थंड दुधात बुडवलेलं कापड आहे ते तुम्ही त्वचेवर ठेवू शकता. असंच शतधौत मलम आहे, ते खूप सुंदर औषध आहे त्वचेच्या सगळ्या उष्णताजन्य विकारांमध्ये. हे लावलं की अगदी थंड फील येतो, अगदी कूल वाटतं. रात्री झोपताना ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांनी नियमितपणे किमान उन्हाळ्यात तरी हाताच्या, पायाच्या तळव्यांना आणि चेहऱ्याला शतधौत मलम लावा, ओठांवर लावा, याचा खूप छान फील येतो.
या काळात आणखी एक होणारी समस्या म्हणजे डार्क स्पॉट्स वाढतात. त्यासाठी तुम्ही मसूर डाळ आणि दूध यांचं मिश्रण वापरू शकता किंवा वाळा, चंदन आणि कोरफड यांचं मिश्रण वापरू शकता. ज्यांची त्वचा खूप कोरडी आहे, टॅन होते, त्यांनी या काळात केसरयुक्त प्रॉडक्ट्स वापरू शकता तुम्ही. जसं काही केसरयुक्त क्रीम्स येतात किंवा कुंकुमादी तेल आहे, त्यामुळे टॅनिंग कमी व्हायला मदत मिळते. आणि ज्यांना खूप पिंपल्स येतात किंवा खूप ऑइली स्किन असते त्यांनी कडुनिंब आणि तुळशीच्या पानांचा रस त्वचेवर लावा. दोन्ही पानं म्हणजे कडुनिंबाची, तुळशीची दहा बारा पानं घ्यायची, थोडं पाणी घालून त्याचा रस काढायचा आणि कॉटननं चेहऱ्यावर हळूहळू लावायचा. दहा ते पंधरा मिनिटं ठेवून नंतर हा धुवून टाकायचा. यामुळे खूप छान एक सुरक्षा आणि शुद्धता होते स्किनची. त्रिफळा चूर्ण सुद्धा असंच खूप छान अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल औषध आहे. त्याचा वापर तुम्ही स्क्रब सारखा करू शकता. आठवड्यातून एकदा कोरडी किंवा ऑइली अशा दोन्ही स्किनसाठी तुम्ही त्रिफळा चूर्ण मधामध्ये किंवा दह्यामध्ये मिक्स करून स्क्रब करू शकता. त्यामुळे त्वचा अगदी डीपली क्लिन्झिंग होतं त्याचं आणि स्क्रबिंग सुद्धा होतं. तर अशा प्रकारे आपलं Ayurvedic ज्ञान आणि आधुनिक संशोधनाच्या मदतीनं उन्हाळ्यात आपली त्वचा निरोगी, तजेलदार आणि सुंदर ठेवणं अगदी सहज शक्य आहे. तुमच्या त्वचेचा प्रकार ओळखा आणि तशी अनुरूप काळजी तुम्ही घेतली तर त्वचेच्या समस्या कमी होतील, त्वचेचा ग्लो वाढेल. फक्त नैसर्गिक घटा घटकांचा वापर आणि नियमित तुमची जीवनशैली हे दोन्ही खूप महत्वाचं आहे. त्वचेची काळजी फक्त बाह्य ऍप्लिकेशन पुरतीच मर्यादित नाही, तर त्यासाठी आहार, विश्रांती, व्यायाम, आपलं मानसिक आरोग्य या सगळ्यांचा प्रभाव तुमच्या सौंदर्यावर पडू पडत असतो. म्हणून फक्त एकाच घटकाकडे लक्ष देणं महत्वाचं नाही, तर आपली सर्वांगीण जीवनशैली सुधारणं खूप उपयोगी आहे. हे सगळं जर लक्षात घेतलं तर उन्हाळ्यात होणाऱ्या त्वचेच्या समस्या कमी होतील आणि त्वचा खूप सुंदर होईल, ग्लो सुद्धा करेल. चांगल्या आरोग्यासाठी आणि सुंदर त्वचेसाठी तुम्हा सगळ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.